विनापरवानगी अग्निशस्त्र बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने शहरात फिरत असलेल्या आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून अग्निशस्त्र आणि पाच जिवंत काडतूस हस्तगत करण्याची स्थानिक गुन्हे शाखेने दमदार कामगिरी केली आहे. शहरात वाढत असलेली गुन्हेगारी, होत असलेल्या हत्या, मिळत असलेले हत्यार, बंदुका यांनी पुसद गुन्हेगारी क्षेत्रात अव्वल स्थानावर आले आहे. त्यावर आवर घालण्याकरिता पोलिसांचे सर्वच स्तरावरून प्रयत्न चालू आहे. चाकूच्या हल्ल्यात एकाचा खून झाल्याच्या घटनेने सर्वत्र खळबळ माजलेली असल्यामुळे एल बी सीचे पथक पुसद शहरात आरोपीच्या शोधार्थ दाखल झाले होते. आरोपीचे शोधकार्य चालू असताना एल बी सीला गोपनीय माहितीगारामार्फत शहरात अग्निशस्त्र विकणारे सक्रिय असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार एल बी सी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी शहानिशा केली आणि आरोपीस अग्निशस्त्रासह जप्त केले. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मंगलमूर्ती नगर, लक्ष्मीनगर जवळ दोन इसम अग्निशस्त्र आणि काडतूस विक्री करण्याच्या उद्देशाने चारचाकी वाहन फिरत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्यावरून एकोणवीस जुलै रोजी धडक कारवाई करत स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक सागर भास्कर आणि त्यांच्या पथकाने आरोपी राहुल साहू वय वर्ष बेचाळीस राहणार ऋग्वेद कॉलनी पुसद आणि संतोष पवार राहणार बासी हल्ली मुक्काम तगड पल्लेवार यांच्या घरी संजयनगर पुसद याच्यावर या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने तीन पंचवीस शस्त्र अधिनियम एकोणवीसशे एकोणसाठ अंतर्गत शहर पोलीस स्टेशन पुसद येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक दिलीप पाटील भुजबळ, अप्पर पोलीस अधीक्षक खंडेधरणे, एल सी बीचे पोलीस निरीक्षक प्रदीप सिंह परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल आडे, पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक Sagar Bhaskar, police head constable Ulhas Kurkute, police Naik Pankaj Paturkar, police constable Mohammad Taj, police वाहन चालक अमित कुमरे, पोलीस उपनिरीक्षक राजू खांदवे, जलाल शेख, सुषमा राठोड यांनी केली. अटक आरोपी राहुल साहू याच्याकडून एक लोखंडी गावठी कट्टा सिल्वर रंगाचा आणि पांढऱ्या रंगाची Renault Duster R X Z चारचाकी वाहन एम एच छेचाळ ए यू नऊ तीन सात दोन ही वाहनेही जप्त करण्यात आली. मोबाईल आणि नगदी रकमेसह एकूण तीन लाख एक्केचाळीस हजार पाचशे रुपये असा मुद्देमाल हस्तगत केला. तर फरार आरोपी संतोष पवार याचा पोलीस शोध घेत आहेत. प्रफुल्ल जोशी, विदर्भ न्यूज, पुसद.